काय आभ्या रेशमाची मैत्री तुटणार? काय आभ्या रेशमाला सांगून टाकणार आहे की माझं केवढावर प्रेम आहे? तर नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत की दहावीच्या 38 एपिसोड मध्ये नेमकं काय काय होणार आहे. तर मागच्या भागात तुम्ही पाहिलंच असेल की विक्याच्या आजोबा विक्याला सायकल घेऊन येतात. जशीच घरी सायकल येते तेव्हा विक्या लगेच आभ्याला बोलून ती सायकल दाखवतो. त्यानंतर सर्वजण सायकल शिकण्यासाठी मैदानावर जातात. खूप पडतात, उठतात, पण सायकल शिकतातच. नंतर आपण पुढच्या सीन मध्ये पाहतो की रेश्मा आणि पल्लवी त्यांचे वाट बघत असतात. मग सर्व मुले सायकल घेऊन येतात, परंतु रेश्मा आभ्याच्या सायकलीवर बसण्याचा हट्ट करते. परंतु आभ्याने आधीच ठरवलं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा केवडाला बसवायचं, मगच रेश्माला. त्यामुळे आभ्या साफ साफ नकार देतो. आभ्या बोलतो की तू विक्याच्या सायकलीवर बस, परंतु रेश्मा ही खूप हट्टी असते. ती म्हणते मी बसले तर फक्त आभ्याच्या सायकलवर बसणार. परंतु रेश्माचं म्हणणं न ऐकता सर्वजण मुले पुढे जातात. नंतर आपण पुढच्या सीन मध्ये लगेच पाहतो की हे सर्वजण शाळेत गेलेले असतात आणि आपली सायकल सगळ्यांना दाखवतात. त्यानंतर पुढच्या सीन मध्ये आपल्याला कांबळे सर आणि सारिका मॅडमचा छोटासा सीन पाहायला भेटतो. त्यामध्ये सारिका मॅम कधी ऑफिसमध्ये राहत नाहीत, आता मीटिंगला सुद्धा येत नाही. याचं कारण तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहित आहे. नेक्स्ट सीन मध्ये आपल्याला शाळा सुटलेली दाखवलेली आहे. जसे शाळा सुटते केवडा आणि ज्योती पुढे निघून जातात. त्यानंतर आभ्या सायकल घेऊन त्यांच्या पाठीमागे जातो आणि केवड्याला डबल सीट बसण्यासाठी रिक्वेस्ट करतो. त्यामुळे ज्योती पुढे जाते आणि आभ्या आणि केवडा माग सायकल बसून येतात. ज्योती पोहोचल्यानंतर आभ्या केवड्याला सोडतो आणि माघारी निघतो. परंतु याच क्षणी हे सगळं रेशमा पाहते आणि त्याच्यावर खूप म्हणजे खूप जास्त नाराज होते. आभ्या तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु रेशमा समजत नाही. आता बोलूयात की पुढच्या म्हणजे 38 एपिसोड मध्ये नेमकं काय काय होणार आहे. तर 38 एपिसोड मध्ये तुम्हाला रेशमा आणि आभ्यातील दुरावा जास्तच वाढलेला दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला कांबळे सर आणि पाटील मॅडम यांच्या लग्नाची डेट सुद्धा दाखवली जाणार आहे. चला तर मग ज्यांना ज्यांना दहावी 38 एपिसोड पाहायचा आहे त्यांनी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.